आपण आहोत आता काझडच्या मैदानामध्ये आणि या मैदानामध्ये या ओपनच्या मैदानात या आदतनं धुमाकूळ घातला. सुंदर आणि लकी दोन्ही आदत आहेत, घरचा साज आहे. ह्या वासरांनी इतका जे धुमाकूळ घातला, फायनलला पात्र राहिले, फायनलच्या गुलालाचे मानकरी ठरलेले आहेत. दादा काय सांगाल, तुमचं नाव सांगा पहिल्यांदा.
बाह्या डायव्हर कचरे
भैया ड्रायव्हर. भैया, ही वासरं कुणाची आदत ही दोन्ही पण?
दोन्ही घरचे आहेत.
ह्याचं नाव काय?
हे जर सुंदर लकी कच मार्करवाडी
सुंदर. आणि ह्याचं लकी. आणि गाव सांगा कुठलं? मारकरवाडी. बरं बरं बरं. कशी काय ग- घरच्या गाईची पैदास आहे का खरेदी तुमची?
खरेदी.
खरेदी.
हो.
अं, सुंदर कुठल्या खांदी?
दोन्ही खांदे पब्लिक.
दोन्ही खांदी पब्लिक. आणि लकी?
दोन्ही खांदे.
लकी दोन्ही खांदी पब्लिक. आज लय कौतुक झालं ह्या जोडीचं. काय सांगाल, ओपनच्या मैदानामध्ये धुमाकूळ घातला ह्या जोडीनं.
आम्ही बरं का रात्री सगळ्याला वायदी देतो देतो म्हणून आम्ही घायला आलो.
हां हां
आम्हाला वायदी देऊन पण बैल दिला नाही कोणी.
बरं, कोणीच. हां
मग आम्ही घरची दोन्ही वासरं ताणायचं ठरवलं.
बरं बरं.
म्हणजे आम्हाला वाटत पण नव्हतं आज इथं बाबा आम्ही गटाला गटाला पण आम्ही सुटं राहिलो आणि सेमीला पण आमचं नशीब.
हां बोला होईल. हां, नशीब तुमचं. हां, नशिबाचा भाग आहे.
हां हा
चला असू द्या, नशिबाचा भाग आहे, त्याच्यामुळं पाठीराखा आहे तुमचा.
हा हा वास्त्र आम्हाला एवढाच अभिमान आहे की वास्त्र आमची चांगली पळाली.
हां
मोठ्या बैलात आमची वासरं म्हणजे ओपनला राहिली, एवढंच आम्हाला समाधान आहे.
हां, समाधान आहे. बरं बरं. आणि विशेष म्हणजे कुठनं घेतलेली? गाडीतनं घेतलेली?
गावातच घेतलं.
गावातले का?
हो गावात.
म्हणजे गावात तिथल्याच त्या ज्यांच्याकडनं घेतले त्यांच्या गाईची पैदास आहे का कुठली?
तो हा नाही, तो संभाजीनगरवरून
तर छत्रपती संभाजीनगरचा आहे हा लकी हा.
हा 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 गावातून घेतला.
आणि हा सुंदर आहे. हा कुठनं गावातनं घेतला का? बरं बरं. ही त्या गावात म्हणजे ज्या गावातनं घेतलाय तुम्ही, गावातल्या तुमच्या स्वतःच्या इथला, त्या म्हणजे त्या ज्या व्यक्तीकडनं घेतलाय त्यांच्या घरच्या गाईची पैदास आहे का त्यांनी बी बाहेर आणलेलं?
हो हो. घरच्या घरच्या घ्यायच्या आहे.
घरच्या गाय.
आणि आपलं शामराव पाटील जुने बैलगाडी क्षेत्र यांचा चिक्क्या पळत होता, त्याची पैदास आहे, चिक्क्याची पैदास.
हां हां हां, चिक्याची पैदास आहे. वा वा, बरं बरं. मग चांगले. आज काय सांगाल, किती वेळ गटात पळाला तुम्ही?
अं, त्रे त्रेचाळीस गटात
त्रेचाळीसमध्ये के कितवं तास होतं तुम्हाला? सात नंबरच्या तासातनं गाडी पळाली.
सातवा तास. हो
मित्रांनो, ह्या गाडीची खूप चर्चा झाली. गटाला लय मोठा अंतर देऊन निकाल घेतला तुम्ही, तीन टांग्याचा अंतर देऊन निकाल घेतला तुम्ही.
हो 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 हो
त्यानंतर भरपूर पब्लिक पंच्या मैदानात खरंच धुमाकूळ केला.
हो हो.
त्यानंतर सीमेला काय झालं? सीमी किती सीमेत पळाला तुम्ही?
सात मध्ये तीन नंबर तास फॉल झाली, पण टाचकी गाडी होती ती पण.
तीन नंबर तास. त्यामध्ये एक गाडी फॉल झाली. त्यानंतर हां तास ती पण बैलजोडी सुंदर पळाली, ती ती पण चांगली पळाली.
हो चांगली फार.
पण त्याचा आशीर्वाद म्हणून तुम्ही फायनलला पात्र राहिला आणि उजेडात आला.
हा हो हो, त्यांच्यामुळे आम्ही आज फायनल राहिलो. उजेडात.
बरं बरं. आणि ज्यावेळेस तुम्ही फायनलला पात्र राहिला त्यावेळेस काय म्हणले सगळे? लकी नशीब आहे का तुमचं म्हणले सगळे?
नशीब आता काय सांगू, सगळी गोळा झाली होती म्हणजे
हां, आणि सगळी. आणि आज फायनलचा किती नंबर नंबरचा गुलाल घेतला तुम्ही?
आठ नंबर.
आठ नंबरचा गुलाल घेतला. मित्रांनो, ही आदतची जोडी आहे लकी आणि सुंदर. अतिशय जोडी गटाला सुंदर पळाली. आता ही कसं काय नादासाठी घेतलेली आहे का पुढे विक्रीसाठी घेतलेली आहे? कसं व्य व्यवसायाचं तुमचा, म्हणजे चांगली मागणी आली तर विक्री करणार तुम्ही?
विक्री आपला व्यापार असतो. हो व्यवसाय शंभर टक्के.
शंभर टक्के म्हणजे करणार आहेत.
हो हो हो.
दोन्ही जोडी चांगली आहे मित्रांनो, अतिशय सुंदर अशी ही जोडी पळालेली. आणि गाडी कुणी चालवली आज?
मी स्वतःच चालवले.
स्वतःच चालवली. गटाला कशी पळाली गाडी?
एक नंबर पळाले दोन्ही नर मादी होऊन गाडी पळाली आज.
हां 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 हां
तो खालनं यायचा, हा पुढे पळायचा, त्यामुळं गाडी दोन्ही तळातनं पण निघायची.
बरं बरं. कसं काय अं, तासातनं पळत असताना लॉबीला कसं काय सरळ थेट पळणारी का कशी काय?
थेट थेट अजिबात हो, अजिबात नाही.
थेट पळणार, अजिबात लॉबीला बिबीला शिवणार नाही,
आवेला बी जात नाही ती तासाच्या
हा
न जात नाही.
कडेला.
हो
तास सोडत नाही त्याची.
कसं काय ट्रेनिंग कसं काय घेताय? तुमच्याच घरचा साज आहे, तुम्ही
हो
घरी ट्रेनिंग
स्वतः ड्रायव्हर आहे
स्वतः ड्रायव्हर.
असते न मग बाहेर.
का? घरी किती फुटाची फाटी?
बाराशे फूटची फाले. हो हो हो
प- फाटी घरी. बरं बरं. आणि किती तास आहेत? एकच तास आहे का दोन?
एकच तास, एकाच तासावरनं काढतोय.
एका तासानं पळवायची. किती दिवसातनं व्यायाम घेताय त्यांचा? कसा व्यायाम आहे आणि फाटी फेरा किती दिवसाने काढताय?
अं, चार दिवसातनं काढतोय फेर आम्ही.
चार दिवसांनी.
चार दोन फेर काढतो बस.
व्यायाम कसा काय असतोय? हं. आणि दर दररोजचा व्यायाम कसा काय?
दररोज आपलं आपलं कोळवाला आवताला हाणतोय असं.
हां, अवताला हे आणताय. म्हणजे मित्रांनो, अतिशय सुंदर अशी जोडी पळाली ही.
हो हो
अं, त्यानंतर ना फाटी कशी आहे काझडची पळायला?
एक नंबर फाटे, सगळ्या फाट्या एक नंबर होत्या, काही अडचण नाही.
बरं बरं. हां,
पुढं थांबायला पण जागा होती, मैदान पण चांगलं पार पाडलं, काही अडचण नाही.
जागा होती. बरं. हं. आजचा आनंद वेगळाच आहे. बरं
वेगळाच म्हणजे सांगितलं की तुम्हाला, म्हणजे आम्हाला वाटत नव्हतं की बा आम्ही गट काढीन.
बरं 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 बरं.
<laughs> नशिबान साथ दिली फायनलच्या.
पण अं, नशिबाने साथ दिली आणि फायनलच्या गुलालाची मानकरी ठरला.
आणि ओपन म्हणजे आदत राहावं आमचं, म्हणजे जिंदगीत कधी वाटलं नव्हतं आम्ही.
हां
बघा ना, म्हणजे सगळीकडून घडून आला आज.
ओपनच्या ह्याच्यात आजच काम.
हां, सगळं घडून आलं. बरं, हे दादा काय म्हणतात त्यांच्याकडे माहिती द्या. दादा, काय नाव तुमचं?
माझं नाव विजय काळे.
बरं बरं. काय सांगाल, आजचा आनंद कसा आहे?
आजचा आनंद कसा, गुलालासाठी सगळी माणसं हे करतात.
हां,
गुलाल महत्वाचा आहे ह्या क्षेत्रात.
बरं बरं. आणि आज अ, ओपनच्या मैदानात तुमच्या आदतने गुलाल मिळवून दिला काय?
हा, अहो ओपनच्या बैल मागितली तर बैल देत नाही ती.
हां
ही आमचा घरचा साज आम्ही जुळवून आज साध्य करून दाखवलं.
हां, साध्य करून दाखवलं.
हा, आनंद एक नंबर आनंद आहे.
आनंद कसा आहे आजचा?
आनंदाचं काय हे नाही.
बरं, चला, तुम्हाला शुभेच्छा. अशीच तुमची जोडी गुलालात राहू.
यांचं घ्या घ्या आदत मालक मालक त्यांचे
आणि काय नाव आहे तुझं?
मालक.
मालक आहे का? काय नाव तुझं मित्रा?
हो, मालक आहेत ते.
नाव तुझं बाळा?
आकाश ज्ञानेश्वर लवटे.
आज काय रविवार आहे, सुट्टी आहे का शाळेला?
हं.
कितवीला आहे शाळेला?
दुसरी.
दुसरीला. शाळेत जातो ना?
हो.
बरं, आज तुमचा सुंदर आणि लकी पळाला. कशी काय गाडी पळाली आजची?
एक नंबर.
एक नंबर. तुला किती क- तुला कुठली कुठली बैलं आवडतात?
दोन
नावं सांग की बैलांची. कुठ दोन्ही पण.
दोन्ही बी.
आणि दुसरी इतर कुठली बैलं आवडतात?
बकासूर, मथुर.
हां हां. बघतो का टी व्हीवरती तू? शाळेत जातो ना?
हो.
अभ्यास करतो का नाही शाळेत?
हो.
बरं बरं, चला, धन्यवाद.